नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सहावा श्लोक. बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत. ज्यानं विचारयुक्त आणि विवेकपूर्ण चित्तानं स्वतःला जिंकलं आहे तो स्वतःच स्वतःचा मित्र आहे, आणि ज्याचा स्वतःवर ताबा नाही तो स्वतःच स्वतःशी शत्रूप्रमाणे शत्रुत्व करतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की स्वतःच स्वतःचा उद्धार करावा, स्वतःला अधोगतीला नेऊ नये, कारण आपण स्वतःच आपला मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू देखील आहोत. आता इथं ते सांगतायत की स्वतःचा मित्र बनण्यासाठी काय केलं पाहिजे. त्यासाठी विचारपूर्वक देहाचा अहंकार सोडावा आणि मग आपलं जे मूल स्वरूप आहे त्याच्याशी ब्रह्मरूप होऊन जावं, तरच आपण आपलं कल्याण करून घेऊ शकू. संत ज्ञानेश्वर माऊली हे स्पष्ट करताना सांगतात, एरवी कोश कीटकाचिया परी, आपण पया आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. म्हणजे जो आपल्या शरीराच्या सौंदर्याला भुलून देहाच्या ठिकाणी आत्मबुद्धी ठेवतो तो स्वतःभोवती कोश करून त्यामध्ये राहणाऱ्या किड्याप्रमाणे आपणच आपला शत्रू होतो. जैशी ते शुकाचेनी अंग भरे, नळिका भोविन्नली एरी मोहरे, तरी तेणे उडावे परी न पुरे मनशंका. संत ज्ञानेश्वर महाराज इथे पोपटाचं उदाहरण देतात.
पारधी पोपटाला पकडायला एका पोकळ नळीचा वापर करतो. पोपट त्या नळीवर बसला की त्याच्या भारानं ती नळी एका बाजूला फिरते. त्यावेळी उडून जायच्याऐवजी त्या पोपटाला वाटतं की नळी सोडली तर आपण खाली पडू, म्हणून तो नळीला आणखी घट्ट पकडून ठेवतो आणि त्याचे पाय त्या नळीमध्ये गुंतले जातात. अशा त्याच्या मनामध्ये आलेल्या शंकेमुळं तो पोपट पारध्याच्या तावडीत सापडतो. त्याचं मन त्याचा शत्रू होतं. इथे एका धोब्याची आणि त्याच्या गाढवाची कथा लक्षात घेण्यासारखी आहे. एक धोबी रोज नदीवर कपडे धुण्यासाठी जायचा आणि ते कपड्यांचं ओझं त्या गाढवावर ठेवून त्याला घेऊन जायचा. मग नदीवर गेल्यावर एका लांब दोरीनं त्या गाढवाला एका झाडाला बांधून ठेवायचा. एके दिवशी मात्र तो ती लांब दोरी न्यायचं विसरला आणि नदीवर गेल्यावर त्याला प्रश्न पडला की आता गाढवाला झाडाशी कसं बांधायचं. जवळच एक साधू होता. त्याला धोब्यानं विचारलं की आता मी काय करू? तो साधू म्हणाला, तू फक्त त्या गाढवाला झाडाशेजारी उभं कर आणि हातात दोरी जरी नसली तरी ती आहे असं समजून ती झाडाला बांधल्याचं नाटक कर. तसं धोब्यानं केलं आणि तो नदीकडे गेला. मग त्यानं पाहिलं तर ते गाढव जसंच्या तसं उभं होतं, जणू काही झाडाला बांधल्यासारखं. जेव्हा त्याची घरी जायची वेळ झाली तेव्हा तो गाढवाकडे गेला आणि त्याला खेचू लागला, पण गाढव काही केल्या तिथून हलेना. धोबी परत त्या साधूकडे गेला आणि त्याला परत त्यानं सल्ला विचारला. साधू म्हणाला की त्या गाढवाला वाटतंय की ते झाडाला बांधलं गेलं आहे आणि त्यापासून न सोडवताच तू त्याला खेचायचा प्रयत्न करतोयस, तेव्हा आता परत जा, दोरी झाडापासून सोडवत आहे असं नाटक कर, मग ते गाढव तुझ्याबरोबर येईल. गाढवाच्या मनानंच त्याला त्या झाडाभोवती बांधून ठेवलं होतं.
जो मनुष्य मी म्हणजे माझा देह आहे अशा भ्रमात राहतो तो मग त्या देहाभिमानातच अडकून पडतो आणि स्वतःच स्वतःचा शत्रू होतो. पण जो अहम ब्रह्मास्मी, मी आत्मा आहे या उपदेशाची प्रचिती घेऊन या मिथ्यत्वाचा अभिमान धरत नाही तो श्रेष्ठ स्वयंबुद्धी आहे आणि तो स्वतःचा उद्धार स्वतःच करतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडं एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.